नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. सगळ्यांना शुभ सकाळ. हा आपला माझा तैवान पिंक पेरूचा जो प्लॉट आहे, मोठा जो प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये मी आज सकाळी इथं आलेलो आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं फोमिंग आपण केलं होतं आणि फोमिंगच्या नंतर म्हणजे आता कधी क कमी फोमिंग केलं होतं आपण. आपल्याला महत्त्वाचा जो आहे सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरचा जो बहार पकडायचा होता, जो मागच्या वर्षी आपण पकडला होता, त्याच्यासाठीची जी छाटणी आपण घेतली होती त्या छाटणीच्या नियोजनानुसार अतिशय छान असे फुटवे आणि छान असं हे बघा, असं सेटिंग पण एकदम जशी पाहिजे तशी झालेली. प्रत्येक झाडाला जर आता मोजून जर बघितलं तर कमीत कमी दोनशेच्या वरती सेटिंग जी आहे, म्हणजे आपल्या नियोजनाप्रमाणे सगळं व्यवस्थित चालू आहे. प्लस जे आपण खाली फोम जे लावले होते साधारणतः वीस ते पंचवीस हजार तीस हजारापर्यंत साधारणतः फोम आपण सगळे जे लावले होते त्याचंही आता हार्वेस्टिंग लवकरच चालू होते. उद्यापासून आता आपण हार्वेस्टिंगला सुरुवात करतोय. थोडंसं सुरुवातीला कमी हार्वेस्टिंग असणार आहे. मी आता तुम्हाला त्याचं फळ पण दाखवतो कसं आहे. बघा, छाटणी केल्यानंतर जे आहेत बघा, हे फळं तर इतके चांगले झालेले मस्त. आणि हे बघा, हे जे पिवळे पानं जे असतात, जे आपण पानं छाटणी केल्यानंतर जे पानं काढले नव्हते ना, ते ॲटोमॅटिकली पानगळती होती आणि वरती ही नवीन पालवी आहे. म्हणजे असं नॅचरली व्हायला पाहिजे पेरूच्या बाबतीत, हाताने पानं काढायची नाही. हे तुम्हाला मागे पण मी सांगितलं होतं. जी माझ्याकडनं चूक झाली होती ती चूक झाली होती म्हणण्यापेक्षा दुसऱ्या शेतकऱ्याच्या अनुभवावरनं मी केलं होतं. तर तसं आता ह्यावेळेस केलेलं नाही आहे. अतिशय छान असा बहार आहे. एक दोन फळं तुम्हाला आता मी दाखवतो. आता इथं आहेत बघा, कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे, पण मग एक हाफ हे फळं मी सोडून बघितलं होतं. एक तोडतोय, हे बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचं फळ तयार झालेलं आहे. बघा, फळाचा आकार पण मस्त आहे, कलर पण मस्त आहे, जसं पाहिजे तसा. त्या प्रकारात आता हा हे फळ सध्या तयार झालेलं आहे आणि याची आता हार्वेस्टिंग सध्याचा रेट जर तसं बघायला गेलं तर थोडासा रेट आता वाढलेला आहे. मागे पंचवीस ते तीस रुपयापर्यंत ज जा जो रेट होता तो साधारणतः आता पस्तीस रुपये क्रॉस करून साधारणतः चाळीस पन्नास, जसं आता मी काल फोन केले बऱ्याचशा व्यापाऱ्यांपर्यंत, तर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा तसा तो बाजार आहे. उन्हाळ्याचा प्रॉब्लेम खूप असतो, हीट खूप असते आणि हीटमुळे पेरूची साईज जशी पाहिजे तशी होत नाही. मला तर साईज मिळालेली आहे बऱ्यापैकी, पण मग जी साईज तशी आपल्याला रेग्युलर याच्यात मिळते ती मिळत नाही. हा आपला पूर्ण जो आहे हा प्लॉट बघा आता, ही हा आपला प्लॉट पूर्ण म्हणजे परिस्थिती तशी प्लॉटची एकदमच छान आहे. एकदम व्यवस्थित अशी सेटिंग, व्यवस्थित अशा सगळ्या गोष्टी आहेत. जशी मी तुम्हाला सांगितलं, ही सेटिंग जी आपण आपल्या पद्धतीने, आपल्या मनाने आपण म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा, म्हणजे थोडक्यात खरा पेरूचा बाजार जो असतो तो जूनपासून एकदम व्यवस्थित असं पेरू पेरूचा बाजार चालू होत असतो. आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, पूर्ण ऑक्टोबरपर्यंत बाजार पेरूला प्रचंड असा, प्रचंड म्हणण्यापेक्षा चांगला परवडेल असा, शेतकऱ्यांना परवडेल असा बाजार असतो. आणि लवकरच म्हणजे सध्या आता बऱ्याचशे जे शेतकऱ्यांना माझं असं म्हणणं आहे, तुमच्या आजूबाजूचे जे व्यापारी असतील किंवा काय, की तुम्ही त्या व्यापाऱ्यांना भेटा. आमचाही प्रयत्न खूप सध्या चालू आहे. काल रविभाऊ कापडींकडे मी गेलो होतो. पेरूला सध्या बाहेरच्या देशात तुम्ही बघायला गेलं तर बाहेरच्या देशात पेरूला मागणी आहे, पण माल भारतातनं जो जातो तो खूपच कमी म्हणण्यापेक्षा एकदमच कमी बा जात असतो. आणि त्याच्यामुळे आपण जर एक्सपोर्टच्या मागे जर लागलो तर कितीही उत्पन्न निघू द्या, कितीही माल निघू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही आहे पेरूला आणि बऱ्यापैकी चांगले शेतकरी पैसे कमवू शकतात. चालेल, तर तुम्हाला हेच दाखवायचं होतं की हार्वेस्टिंगचा आपला आत्ता सध्या सुरुवात ही झालेली आहे, आपण सुरुवात करणार आहोतच. आणि उन्हाचा परिणाम न जाणवण्याचं कारण की वरती बघा झाडाची कॅनोपी एकदम व्यवस्थित आहे, त्याच्या खाली आपले जे फळं आहेत ते एकदम सावलीला थंड प एकदम असल्यामुळे त्याची साईज बऱ्यापैकी मिळते आणि बऱ्यापैकी चांगले पेरू मिळत आहेत. जे वरती आहेत ते लवकर पिकून जात आहे. ही अशी सगळी परिस्थिती आहे. चालेल, उद्या परत तोडतानाचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच. तोपर्यंत काळजी घ्या आणि काही असेल तर तुम्हाला नक्कीच मला कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.